e city न्यूजच्या या नव्या पर्वात आपलं स्वागत. आज 22 मार्च जागतिक जलदिन आहे आणि जलसाक्षरता हा संपूर्ण जगासमोरचा एक मोठा विषय आहे आणि जल ही जीवन आहे अशापासून ज्या भरपूर आपण पाण्याचं महत्त्व अधोरेखित करत असतो. म्हणून आजच्या दिवसानं ई सिटी न्यूजच्या आणि global kolhapur च्या माध्यमातून सागर ठाणेकर आणि मी राजेंद्र मुखोटे आपल्या एक वेगळ्या विषयाशी आमच्या संवाद साधत आहोत. प्रशांत आयरेकर हे आपले सामाजिक कार्यकर्ते आणि सर्व क्षेत्रात कार्यरत असतात आणि ह्या भागातच ते राहतात. 100 वर्षापूर्वीची ही एक रचना अशी आहे. रंकाळा आपण सगळे बघतो, पर्यटक तुम्ही सगळे रंकाळा बघता, पण रंकाळापासून अगदी 150 फूट आत आल्यावरच जो टावर आणि जावळाचा गणपती म्हणून, तर तिथं हा एक मोठा ऐतिहासिक ठेवा आहे. 100 वर्षापूर्वी सायपन पद्धतीनं हे चालू आहे. 100 वर्षापूर्वी ह्या सगळ्या चाव्या ह्या झिरो मेंटेनन्स, कुठलीही वीज न वापरता चालू आहेत. यामागची दूरदृष्टी, यामागचं राजाचं असणारं राजा शाहूंचं आणि त्यावेळेचं सगळं ते, आणि हे त्यावेळी 100% वापरात होतं. आणि हा एक मोठा ऐतिहासिक सेवा आहे. कुठेही जागतिक जलपरिषदा वगैरे असला तर कोल्हापूरच्या ह्या धुण्याच्या चाव्याचा आणि याचा संदर्भ दिला जातो. तर प्रशांत आयरेकरांना त्यांचं बालपण सगळं इथं गेलेलं आहे, त्यांच्या भावना या ठिकाणी आहेत. तर ते या संदर्भात आपल्याला जरा माहिती देतील.
राजू, साधारण 125 वर्षापूर्वी रंकाळा तलावाला जो पूर्ण बंधारा घातला गेला, रंकाळा तलावाचं पाणी त्या ठिकाणी अडवण्याचं काम केलं गेलं, तर छत्रपती राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या दूरदृष्टीचं एक मोठं प्रतीक हे रंकाळा मानलं जात आहे. म्हणजे कोल्हापुरात पर्यटक आला किंवा कुणीही अभ्यासक आले तर रंकाळा पाहिल्यानंतर त्याची रचना, त्याची बांधणी आणि त्याच्यातून महाराजांनी निर्माण केलेली दूरदृष्टी, जलव्यवस्थापनाचा विषय आज आपण हाताळतो आहोत. तर जलव्यवस्थापनाच्या निमित्तानं आज ज्या समस्या आपल्याला भेडसावत आहेत त्या समस्या निराकरण करण्यासाठी आपण लाखो रुपये खर्च करतोय. पण 125 वर्षापूर्वी रंकाळ्याच्या पाण्याचा उत्कृष्ट उपयोग कसा करायचा याचं नियोजन महाराजांनी त्यावेळेला केलं होतं.
म्हणजे रंकाळ्यात धुण्याचे पाण्याचं प्रदूषण होऊ नये किंवा जनावरांना पाणी मिळा, हा अशा छोट्या छोट्या मुद्द्याचा त्यावेळी विचार केला होता.
याच पद्धतीनं आबासाहेब महाराज यांच्या नेतृत्वाखाली या सगळ्या बांधणीची प्रक्रिया पूर्ण केली गेली आणि त्या रंकाळ्याच्या पाण्याचा विनियोग जो आज आपण प्रदूषणाच्या निमित्तानं या ठिकाणी पाहतो की अनेक प्रकारे प्रदूषण होतंय, त्याच्यावर उपाय शोधले पाहिजेत, त्याच्यावर पाण्याची डेन्सिटी शोधली पाहिजे, त्याचे खराब किती होतंय, किती चांगला आहे, हे सगळं आपण संशोधन करतोय.
हा,
पण त्यावेळेला हे प्रदूषण होऊच नये याकरताची रंकाळ्याच्या जवळची एक व्यवस्था म्हणून या धुण्याची चाव्यांची निर्मिती केली गेली.
म्हणजे टेक्निकली तपशील कसा, म्हणजे टावर जवळ नेमकं कसं? हा हा
अगदी अगदी त्याच विषयाकडे मी येतोय. रंकाळा टॉवर जो आपण पाहतोय त्या दगडी बांधकामाच्या खालच्या बाजूला हा जावळाच्या गणपतीच्या चौकामध्ये रंकाळ्याच्या घाटावर सायपन पद्धतीचे डोर्स बसवलेले आहेत की ज्याला कुठलाही इलेक्ट्रिक सपोर्ट नाही, काही नाही, जाळ्या आहेत त्या, त्याच्यावर टोपण आहे, ज्या पाण्याच्या प्रेशरनी ते उघडतात.
जावळाचा गणपती लागून आहे. हा हा जाळ्या
जशा पद्धतीने राधानगरीचे स्वयंचलित दरवाजे ज्या संकल्पनेवर निर्माण केले गेलेत त्याच पद्धतीचा छोट्या प्रमाणातला उपयोग या ठिकाणी करण्यात आला आहे.
उघडतात. हा हा
आणि तिथून ते पाणी सायफन पद्धतीनं दोन त्या आपण धुण्याची चावी ते रंकाळा टॉवर यामध्ये जी गल्ली आहे, जिला आपण दारूभट्टी रोड किंवा एक्साईज ऑफिस रोड म्हणतो, त्या गल्लीच्या दोन्ही बाजूला 7 इंची पाईप्स बसवलेले आहेत, ज्याला कुठलाही वॉल नाही आहे.
हं. हं.
ते पाणी सायफन पद्धतीनं या ठिकाणी धुण्याच्या चावीच्या ठिकाणी येते आणि त्यावेळेला साधारण 38 चाव्या या ठिकाणी बसवल्या गेलेल्या आहेत. आणि या 38 चाव्यांच्या माध्यमातून.